सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना वसुंधरा दिवसाच्या म्हणजे आपला अर्थ डे या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमात उपस्थित माननीय मंत्री महोदया पंकजाताई मुंडे, बर आमच्या पक्षातले आमदार आणि या विभागातले एक लाडके लोकप्रतिनिधी दिलीप मामा लांडे, पर्यावरण खात्याच्या प्रधान सचिव जयश्रीताई भोज आणि माझे सहकारी जे ने मला गाईड करत असतात, म्हणजे त्यांच्यासारखा अनुभव मला नाही वाटत की या परिसरामध्ये कोणाला असेल, तसे आमचे अविनाशजी डाकणे, त्याचबरोबर या विभागातले आणि सगळे महानगरपालिकेचे अधिकारी आणि आमच्या प्रदूषण नियंत्रण मंडळातले सगळे अधिकारी वर्ग. पण जो महत्त्वाचा घटक असतो तो आपण सगळे जे सामाजिक कार्यकर्ता म्हणून जे काम करता आणि जे लोकप्रतिनिधी आहात, जे कार्यकर्ते आहात आणि या विभागातले जे स्थानिक लोक आहात, तुमचा सहभाग हा फार महत्त्वाचा असतो. म्हणून सर्वप्रथम मी आणि त्याला मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण आज आमच्यासोबत इथे उपस्थित आहात. एक चांगला उपक्रम मंत्री महोदय यांच्या हाती आज इथे घडतोय. पण जसं भुसकुटेजी म्हणाले की त्या इथेच नाही, हा दिवस आपण एकच दिवस नाही साजरा करत आहोत, तर पूर्ण एक सप्ताह त्यांनी या प्रसंगी प्लॅन केलेला आहे. पण नक्कीच ह्याचं हे एक लॉंग टर्म विजन आपल्याला कळून येतंय की लॉंग टर्म विजन आहे. जसं मामाने आता सांगितलं, हे जर आज हिरवगार दिसतंय पण ते हिरवं त्याच्यासाठी आज आपण इथे. पण ताई, एक आवर्जून एक गोष्ट सांगायची वाटते की एक कोलॅबरेटिव्ह एफर्ट जो लागतो, म्हणजे प्रशासन, लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था, जनता सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा कुठे रिझल्ट भेटतो. प्रत्येक वेळेला आपण एकमेकांना फक्त दोष देत बसतो की हे त्यांचं काम आहे, त्यांचं काम आहे, त्यांचं काम आहे, त्यांचं काम आहे. पण हे असं जेव्हा कोलॅबरेटिव्ह एफर्ट येतं तेव्हा ती चालना लागते आणि ती चालना आल्यावर नक्कीच रिझल्ट येतो. तर मला असं वाटतं की एक चांगली सुरुवात आज आपण इथे इथून करतोय आणि ह्याचा प्रतिसाद फक्त या मतदारसंघामध्ये नाही, फक्त पवई लेकमध्येच नाही, तर पूर्ण मुंबईमध्ये दिसेल अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. आणि खरं म्हटलं तर आमचं डिपार्टमेंट सगळ्यांना वाटतं की करतं काय नेमकं, हा मोठा प्रश्नचिन्ह असतो ताई. आज प्रदूषण नियंत्रण मंडळ हे करतं काय, तर हा जो विषय आहे हा विषय खोलात जाऊन हा कसा सोडवता येईल.
हे आज आपण इथे जलपर्णी काढतोय, पण पुढे फ्युचरमध्ये जलपर्णी निर्माण नाही झाली पाहिजे ह्याच्या काय उपाययोजना करायच्या आहेत, तर त्याच्या उपाययोजना ऑलरेडी महानगरपालिकेने केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना असेल मुंबई महानगरपालिकेमध्ये नवीन सात एस टी पी जे तयार होत आहेत, जेव्हा कधी आपण ट्रीटेड सुवेज वॉटर आपल्या पाण्याच्या स्रोतामध्ये सोडायचं बंद करू तेव्हा हा त्रास व्हायचा बंद होईल. पण हे काम ऑलरेडी प्रगती तत्वावर सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आढावा घेतला सुद्धा घेतलेला आहे, माननीय पंकजाताईंनी सुद्धा त्याचा आढावा घेतलेला आहे. तर नक्कीच पुढच्या काही वर्षामध्ये मामा आपल्याला हा जो हिरवागार परिसर आहे हा हिरवागार परिसर नाही दिसणार, हा फक्त आपल्याला सुजलाम सुफलाम एक पाण्याचं स्तोत्र दिसेल. म्हणजे आज पाणी जे आपल्याला ब्रॅकिश दिसतं ते कुठेतरी हिरवं किंवा निळं दिसलं पाहिजे, याच हेतूने आम्ही आज काम करायला उतरलेलो आहोत. त्याचबरोबर आज मुंबईचे जे समुद्र आहेत, जर आपण आपल्या पूर्वजांना विचारलं, हे कधीही समुद्र असे दिसत नव्हते. आज लहानपणी सुद्धा माझ्या आठवणी आहेत, हे समुद्र होतं ते कुठेतरी निळं नव्हतं तरी हिरवं तरी होतं, पण ते आज त्याची अशी परिस्थिती का झालेली आहे त्या खोलात न जाता हे पुन्हा आपल्याला हिरवगार कसं, हिरवं समुद्र कसं करायचंय, जर निळं झालं तर अतिउत्तम, पण सुरुवात तरी झालेली आहे. हे लॉंग टर्म विजन आहे. आणि म्हणून अशा जेव्हा आम्हाला गाईड करण्यासाठी अशा यंग जरी मंत्री महोदय जेव्हा येतात त्या लॉंग टर्म विजन घेऊन येतात, शॉर्ट टर्म विजन नाही. मला काहीतरी आज करायचं असं नाही, नाही मी आज जे करेन त्याचा प्रतिसाद हे पुढचे पाच दहा पंधरा वर्ष होईल, म्हणजे मला पुढची पिढी सुद्धा लक्षात ठेवेल. अशा रीतीने जेव्हा आपण काम करायला उतरतो आणि त्याच रीतीने आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आमचे उपमुख्यमंत्री महोदय या दोघांचं तेच विजन आहे की लॉंग टर्म विचार करा. आज फक्त काहीतरी करायचं असं नाही, पण पुढचे पुढच्या पिढीला आपण काय देऊन जाणार आहोत, पण हा विषय आहे आज नाही दिसत, त्याचे रिझल्ट आपल्याला पुढच्या पाच दहा वर्षांनी दिसतात. आणि जे मागच्या पिढीने जे केलेलं आहे ते कुठेतरी आपण आज भोगतोय का, हा सुद्धा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. असो, पण आज चांगला दिवस आहे, एक चांगली सुरुवात आहे. म्हणून हा जो आपला सहभाग आहे हा फक्त या कार्यक्रमापुरता न लाभता वारंवार आम-, आमच्याशी तुम्ही संपर्क साधत राहा. जसं अविनाशजी म्हणाले, स्टॅलिनजी आपण आमच्याशी सुद्धा संपर्क साधा. असे काही अनेक उपाययोजना आहेत जिथे आमचं डोकं चालत नाही पण आपलं डोकं चालतं सगळ्यांचं. आपण ग्राउंडवर काम करता, म्हणून आपल्याशी वारंवार संवाद साधणं हा फार महत्त्वाचा आहे. म्हणून पंकजाताई, आम्ही एक नवीन प्रोग्राम डिझाईन करतोय, त्या प्रोग्रामच्या आपण लॉग कसा ठेवायचा त्या संदर्भात हा प्रोग्राम आहे. त्याच्यामध्ये आम्ही कॉलेज स्टुडंट्स, युनिव्हर्सिटी स्टुडंट्स फक्त मुंबईतच नाही पण महाराष्ट्र राज्य आणि इंटरनॅशनल स्टुडंट सोबत सुद्धा आपण ते डायलॉग करणार आहोत. त्याचबरोबर इंडस्ट्री असोसिएशन असतील, आपल्या असतील, सोसायटीज असतील, सिटीजन असतील, यांच्यासोबत हा डायलॉग वारंवार कंटिन्यूस होत राहील. म्हणजे आपल्या काही सूचना असतील त्या सूचनाच्या अंमलबजावणी सुद्धा आम्ही वारंवार करत राहू. पण नक्कीच हा सहभाग हा असाच लागला पाहिजे.
पुन्हा एकदा आपण सगळे इथे उपस्थित आलात त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करतो. आणि पंकजाताई, आपण आप आगे चलो, हम हमारे साथ है, असं मी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा कार्यक्रम जो आहे तो महाराष्ट्र.